नमस्कार मंडळी, अप्पी आमची कलेक्टर या मालिकेत असं पाहायला मिळत आहे की तिकडे अप्पीसमोर खूप मोठं आव्हान उभं असतं. काही मंडळी मोर्चा घेऊन गड किल्ल्यावरील निर्बंध हटवण्यासाठी त्रागा करतात. अप्पी हवामान खात्याचा अंदाज दाखवत त्यांना हा निर्णय का घेतला हे योग्यरित्या पटवून देते. अप्पीचं म्हणणं पटल्यानंतर मोर्चा घेऊन आलेली मंडळी तेथून निघून जातात. अशा रीतीने अप्पीने सगळ्याची योग्यरित्या समजूत काढलेली असते. घरी आल्यावर अर्जुनही तिचं कौतुक करतो. अर्जुन व अप्पी एकमेकांच्या जास्त जवळ येतात, यामुळे आर्याला शंका येत असते. आर्या म्हणते, मी उगीचच अप्पीला त्या दिवशी जाऊन काही पण बोलले. त्या दिवसापासून अर्जुनच्या मनात अप्पीबद्दल प्रेम व आदर वाढला आहे. त्याशिवाय अप्पीच्या कामाबद्दलही अर्जुनला कौतुक वाटू लागले आहे. तर चिंचुके याबाबत आर्याला सावध करतात. अर्जुनने घरून अप्पीने बनवलेला डबा आणलेला असतो. बऱ्याच दिवसांनी मला घरून डबा आला आहे आणि आज जेवल्यासारखं वाटतंय असं अर्जुन बोलतो. हे ऐकून तर अप्पीचा जळफाट होतो. तर घरी आल्यानंतर सगळेजण अप्पीचं कौतुक करत असतात. त्यावेळेला दीपेश विचारतो, रुपालीताई कुठे आहेत? त्यावर मोना सांगते, रुपालीताई दादांबरोबर बाहेर जाणार आहेत असं सांगून गेल्या आहेत. वैयक्तिक आयुष्यात डोकावल्याने मोना दीपेशवर चढते चिडते. तर थोड्या वेळाने दादा घरी येतात तेव्हा त्याच्याबरोबर रुपालीताई नसतात. हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. ते विचारतात, रुपालीताई कुठे आहे? त्यावर ते दादा दादा सांगतात की रुपाली माझ्याबरोबर नाही, माझं बोलणं झालं नाही, आम्ही भेटणार होतो. काही वेळाने रुपाली घरी येते तेव्हा सगळेजण विचारतात, तुम्ही कुठे गेला होता? रुपाली सांगते, मला अस्वस्थ वाटत होतं त्यामुळे मी मंदिरात गेले होते. तर इकडे रुपाली जाऊन आर्याला भेटलेली असते आणि आर्याला ती सांगते की आता काहीही करून आपल्याला अर्जुन व अप्पीला वेगळं करावंच लागणार आहे. ते एकमेकांच्या जास्त जवळ जात आहे. त्यांना वेगळं करण्यासाठी तुला आधी आमच्या घरी यावं लागेल, यासाठी तुला आजारी पडावं लागेल. तेव्हा रुपालीताई तिला विचारतात, तुला कसली ॲलर्जी आहे का? त्यावर आर्या सांगते, धुळीची. यावर आर्या सांगते, का पण मी असं काही करणार नाही. रुपालीताई तिला धुळीच्या ॲलर्जीने तिला बरं वाटत नसल्याचं भाऊजींना सांगायला सांगतात. आता मालिकेच्या पुढील भागात आर्या, अप्पी आणि अर्जुनच्या आयुष्यात नवं संकट म्हणून कशी येणार, मालिकेत पुढे काय घडणार हे पाहणं रंजक ठरेल.